किती आराम असतो बाबा तुझा? हा, किती असतो बाळा आराम?
एक ते दीड.
एका तासाचा? अयो, मग किती असतो रे बाळा? किती झोपतो तू? अर्धा तास ना? हा, मग तू चार आठ तास झोपत जा ना बबड्या. नाही येत का झोप? झोप येत नाही तुला बबडी?
म्हणा तुम्ही जेवायच्या टायमाला झोपतो तर जेवण झालं की उठतो तो.
अय बाब्या, हुशार असतं ते आहे ना. खेळाय पाहिजे नुसतं बबड्याला खेळायला.
त्याच्या नाकाला काय लागलं?
दोघाचं आई बाबाचं दोन्ही बाबाचं आणि आईचं प्रेम पाहिजे ह्याला. तसं लय हुशार आहे. झोप इथं चल, ते बघ नाही का, झोप इथं चल, खाली झोप, झोप खाली बबड्या. ते हुशार आहे ते, आता खुश झालं ते. हे बघ, टिक टाकलं चांग त्याने, तिकडं जाऊन झोपतंय. हुशार असतंय बबड्या.
नको म्हणतो, नको म्हणतो.
सोड, थांब एक मिनिट, एक मिनिट थांब बब्या. ए कसं ते नाटक त्याचे काय
बघा बघा <laughs> बघा बघा कसे दात.
बबड्या. नाकाला काय केलंय? भांडणं का भांडणात नक लागलंय का हे? बघू थांब जरा. हा, कुटानेच तेवढे करतो तर काय ला जास्त नाही ना? अरे पिल्या, तुम्ही दोघं ना शंभून तू डेंजर पोरं आहेत आमचे. अरे खेळायला लागतंय नुसतं. हा अरे बर बर, खेळा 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 खेळा.
लक्ष ठेवा.
बरं नको झोपू का? झोप आली तुला बबड्या? झोपतो का? झोपतो का? अरे झोपायचं असतं पिल्या. बरं तुझ्या आहे बाबा, काय तू राजा माणूस आहेस घरातला. हे कुठली पद्धत आहे ही झोपायची अशी? ए बबड्या, बबू लय प्रेमळ आहे बरं का बबड्या. खरंच बबड्या समजून घेतो पण साऱ्यांना, आहे ना बाब्या? माझा बब्या हुशार असतो. बघू पाय जरा, पाय बघू बब्या. हां, पहिले कसं होतं रे बबड्या? कसे होते पाय तुझे पहिले? जखमान त्यान झालेल्या होत्या बबड्याला. कसा दिसायचा बबड्या, एकदम लोकडा लोकडा, इथं पोटाला साऱ्या जखमा होत्या, आहे ना बाबा? डॉक्टर काय बोलले होते? काय झालं याला आणि काय हो, कुठं होता हो, असं बोलले होते, है ना बाब्या? अजून काय बोलले होते रे? औषध लावताना बाबड्या कसा करायचा बाब्या? ओरडायचा मोठ्याने. जखमा होत्या पंजामध्ये ह्याच्यामध्ये.
दूध
Babdya झोप झोप झोप. कुठं चालला? ये इथं चल. ए पिल्या, चल ये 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 इथं. झोप झोप खाली, झोप झोप. हम्म. आता मी येऊ का? हां, येऊ का बाबा मी? नको म्हणते ते. येऊ का बाळा? येऊ का? ते बघ. <laughs> अवघड आहे. गप्पा मारायला पाहिजे माणूस, खेळायला पाहिजे याच्यासोबत एक माणूस. हसतोय का तू? हसतोय का बाबड्या? हसतोय का? ते बघ, ते बघ, ते बघ दात त्याचे. चल चल, चाललो बाबा मी, येतो. तो कसं बघ, अवघड आहे. हे बघ, हे हे बघ, हे बघ तुझी तिकडे बघ, तिकडे. थापाड्या थापाड्या, नुसता गप्पा मारायला पाहिजे है ना. हा चला, झोप आता झोप. बेड तुमच्याच नावावर केला, झोप. ते शिफ्टी हा.